आपण पाहू शकताय विभागीय आयुक्त कार्यालय नागपूर, विभागीय आयुक्त कार्यालय नागपूरचा जो परिसर आहे हा मोकाट जनावरांचा अड्डा बनलेला आहे. पाहू शकताय की इथल्या प्रिमायसेसमध्ये मोकाट जनावरे हे जसं काही या जनावरांचाच हा ठिकाण आहे अशा पद्धतीने या परिसरामध्ये पाहायला मिळत आहेत. विभागीय आयुक्त कार्यालयाचा परिसर आहे आणि या परिसरामध्ये मोकाट जनावरे हे इथं बघा पूर्ण जमा झाले. जसं काही असं वाटतो आहे की मोकाट जनावरांचा जो कांजोस आहे, जिथं आपण बंदिस्त करतो जनावरांना, तर बंदिस्त करून ते इथं आणलेले आहेत की आयुक्त कार्यालयामध्ये गौशाला सुरू झाली असावी, असाही प्रश्न इथं उपस्थित होत आहे. कारण बघा खूप जास्त संख्येने इथं जनावरे हे मोकाट जनावरे इथं पाहायला मिळत आहेत. तर प्रश्न उपस्थित होत आहे की आयुक्त कार्यालय जो आहे हा मोकाट जनावरांचा अड्डा बनला की काय?